नमस्कार मंडळी, तर आज आपण पावसाळ्यात बनवावी एकदा तरी अशी ही रेसिपी आहे. तर पालक म्हटलं की मुलांना तर अजिबात आवडत नाही, पण मुलांना आपण अशा पद्धतीने जर पालकाचे भजे बनवून दिले तर मुलं आवडीने खातील. तर हे भजे आपण नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत स्नॅक्स म्हणून मुलांना देऊ शकतो किंवा हे टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी पालक घेतलेला आहे, तो स्वच्छ असा आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि बारीक कट केलेला कांदा मी इथे उभा कट करून घेतलेला आहे कांदा. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 चमचा इथे धने घेतलेले आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी पालक स्वच्छ असा धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. मी अशा पद्धतीने कांदा कट करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडासा हिंग घालणार आहोत. हिंगामुळे भज्यांना खूप छान अशी टेस्ट येते, तर नक्की घाला. थोडीशी इथे बडीसोप घातलेली आहे, थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि थोडासा इथे ओवा पण घातलेला आहे. आता यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि आत्ता जे आपण मिरच्या वाटून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा घालू शकतात. हे सर्व आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे पाण्याचा वापर करणार नाही आहोत. जर तुम्हाला थोडंसं लागतच असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण पालकामध्ये आणि कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण असते, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याची गरज पडणार नाही. तर मी इथे बेसन पीठ ॲड केलेलं आहे. हे घरी दळलेलं बेसन पीठ आहे. तर तुम्ही बाहेरचं जर वापरत असाल तर त्यामध्ये थोडंसं 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. भजे छान कुरकुरीत तयार होतात. तर आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे. सुरुवातीला तेल आधी तापवून घ्यायचं आहे, नंतर गॅस कमी करून याच्यामध्ये सर्व भजे ॲड करून थोडे थोड्या प्रमाणात आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती भजे तळले तर छान असे कुरकुरीत होतात, आतून पण ते तळल्या जातात. जर आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर ते वरून तर तळल्या जातात पण आतमध्ये कच्चेच राहतात. त्यासाठी कमी गॅसवरती भजे हे छान असे तळून घ्यायचे आहेत. एक साईड आपली पूर्णपणे तळल्या गेलेली आहे. आता आपण याला अलटीपलटी करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व भजे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला भजे तळताना किंवा भजे करताना जर तांदळाचं पीठ तुम्हाला नसेल त्याच्यामध्ये ॲड करायचं तर त्यावेळेला तुम्ही थोडेसे पोहे पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पोहे घातल्यामुळे सुद्धा भजे छान असे कुरकुरीत होतात. तर ही टिप्स आणि ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने जर पालकाचे भजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत जर सगळ्यांनाच आवडतील तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे पहा, मस्त आपले भजे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग पण खूप छान असा सुरेख आलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.